चिमटा धरणाचा मुद्दा पुन्हा एकदा तापला आहे. हरित लवाद पुणे यांनी धरणविरोधी संघर्ष समितीची याचिका फेटाळल्याने शेतकरी संतप्त झाले आहेत. आता या निर्णयानंतर धरणाच्या कामाला पुन्हा वेग मिळाला असून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मुद्दा पुन्हा राजकीय रंग घेत आहे. आपले प्रतिनिधी सरफराज दोसानी यांचा हा खास रिपोर्ट. नांदेड यवतमाळ सीमेजवळील खंबाळा येथे निम्न पैनगंगा म्हणजेच चिमटा धरण प्रकल्प प्रस्तावित आहे. या प्रकल्पाला सुरुवातीपासूनच शेतकऱ्यांचा तीव्र विरोध राहिला आहे. धरणविरोधी संघर्ष समितीने तब्बल 28 वर्ष हा प्रकल्प रोखून धरला. मात्र 22 सप्टेंबर रोजी हरित लवाद पुणे यांनी पाटबंधारे विभागाच्या बाजूने निकाल दिला आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजेच 23 सप्टेंबर रोजी यवतमाळ येथील अधिकाऱ्यांनी किनवट तालुक्यातील खंबाळा येथे छोटेखानी उद्घाटन कार्यक्रम पार पाडला. चिमटा धरणाच्या विरोधी लढ्यात 112 शेतकऱ्यांवर गुन्हे नोंद झाले, तर अनेकांनी साखळी उपोषण, आमरण उपोषण आणि जलसमाधीसारख्या कठोर आंदोलनातून सरकारकडे धरणविरोधी भूमिका मांडली. आता ही संघर्ष समितीने स्पष्ट केले आहे की मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद आणि नागपूर खंडपीठात दोन याचिका अद्याप सुरू आहेत आणि लढा अजून संपलेला नाही. याविषयी कॉम्रेड बाबा डाखोरे व कॉम्रेड शंकर सिडाम यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की सरकारने निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांना खोटे आश्वासन दिले, विधानसभेत आश्वासनाचे चॉकलेट्स दिले, घेतले, पण आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आम्ही गप्प बसणार नाही. संघर्ष समितीच्या भूमिकेतून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चिमटा धरणाचा मुद्दा राजकीय वादळ पेटवणार हे निश्चित.